आहे वैष्णवीच्या लग्नाचे सुवासनी जेवण आणि त्याच्यानंतर संध्याकाळी गोंधळ पण राहील. त्याचा फुल ब्लॉग तुम्हाला मी आज दाखवणार आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. राईट, आणि तिला आज म्हटलं साडी घाल मस्त. त्यात अगोदर सकाळचा कार्यक्रम होता सवासनी जेवणाचा. त्यासाठी वहिनीनं खूप छानसं असं डेकोरेशन केलं होतं, रांगोळी काढली सवासनी जेवणासाठी आणि ही यांची वृंदा, हिच्याशिवाय कार्यक्रम अधुरे आहेत. नंतर मी ब्राईडचा थोडा मेकअप करायला घेतला होता. तशी मेकअपची गरज नव्हती, पण थोडंसं काहीतरी टचअप जे फोटोमध्ये छान आले पाहिजे. तिला छान साडी घालून दिली, छान मेकअप करून दिला आणि सगळे यायला सुरुवात झाली होती. सगळ्यात पहिले आगमन झालं आत्याचं. ही असल्याशिवाय कार्यक्रम अधुरेच आहे. मग केतकी बघा आणि हे आमचं सगळं डेकोरेशन तुम्हाला दाखवते की कसं केलं होतं आजचं डेकोरेशन, घरची सजावट. आज जेवू घालणार होतो 9 सवासणी, त्याच्यासाठी हे असे सुंदर पाट सजावट केले होते आणि त्याच्यासमोर रांगोळी काढून घेतली होती. नंतर नवरीचा मेकअप करून घेतला होता. तसं मी पार्लरचं काही केलेलं नाही आहे, पण असं करायला मला खूप आवडते, म्हणून मी तिचं छान असा मेकअप करून दिला. तुम्ही सांगा कसा दिसत आहे?
सांगा मी मेकअप केलेला कसा दिसत आहे?
सुंदर, तुम्ही सांगा.
नंतर नवरीला म्हटलं थोडं कुंकू लाव, याच्याशिवाय मेकअप अधुरा आहे. ती सुंदर दिसत होती. बघा तुम्ही, नवरीची आई पोज देत होती. त्यांना वाटलं माझा व्हिडिओ घेत आहे. हा रोहित जो काम करत आहे आणि असाच भाऊ पाहिजे काम करणारा. आज होता पुरणाचा स्वयंपाक आणि सगळ्या सवासनी आल्या होत्या, फक्त एक सोडून. त्याच्यानंतर नवरीने सगळ्यांचं गजरा देऊन स्वागत केलं आणि सगळ्यांनी गजरे लावून मस्त असं जेवायला सुरुवात केली. अशा ह्या सगळ्या आमच्या सवासनी आलेल्या होत्या.
उसके दांत ले लिए उसने.
आजी सगळ्यांना. किती वय आहे आजी तो?
83.
बापरे, लुगड्याची घडी करत आहे. हास.
त्या दिवशी त्याचा दिसला असेल.
त्यानंतर कॅमेरा असण्याचा थोडा तरी फायदा घ्यावा लागेल. नवरीला म्हटलं चल तुझे कॅमेरामध्ये फोटो काढते. नंतर सवासनी जेवण झालं आणि सगळे घरचे बसले होते जेवायला. ही वृंदा थोडी चिडून बोलत होती मला, ती पण जेवायला बसली. त्याच्यानंतर सगळ्यांचे जेवण झाले आणि इकडे नवरीबाईचं फोटोशूट सुरू होतं. काही मी काढले, काही वहिनीने तिचे फोटो काढले. चालू आहे संगीतसाठी डान्सची प्रॅक्टिस. हे तुम्हाला नंतरच सांगेल, आम्ही दाखवेल. दक्ष डुमडुम आहे. आमच्या इथे गोंधळाचा कार्यक्रम, हेही तुम्हाला दाखवेल लास्टपर्यंत.
यो.
यो इथं गोंधळ आहे का आणि हे थोडी नवरीबाईचा गोंधळाचा लुक कशी दिसत आहे. चल. इकडे बाय.
सोबत खेळत आहे. Bye bye, good night everyone. बघा कसं कॅमेऱ्यातून फोटो काढत आहे. Bye bye.
चार गोंधळी.
जाताना वीर बाबा खातानी आधी
आधी आला आधी चिंतन कोणाचं करायचं?
त्या गजानन गणपतीचं म्हणजे महाराज
त्या गणपतीचे स्तवन केले छान. काय होते म्हणले बाबा?
आल्या विघ्नाचा नाश होतो, रीतीचे काम सिद्धीला जातात, म्हणून त्या गणाचं स्तवन करतात.
बरोबर आहे. काय सांगितलंय की मुळारंभाच्या ठिकाणी, होमाच्या ठिकाणी, व्यागाच्या ठिकाणी त्या गणपतीचे स्तवन
करायचे. काय सांगितलं?
गुणासी करावा तयाच्या प्रसादे रघुनाथ.
पाये राया हे.
म्हणून काय सांगितलं की मनुष्य जय जय दया माझा
देवी नव्हते वाहनात, तुला माझा पदर अंबाबाईचा.
संपवते. आज आम्ही भरपूर मजा केली गोंधळामध्ये आणि गोंधळ एकदम छान झाला. एकदम छान प्रसन्न वातावरण झालं होतं घरामध्ये आणि अशी छान देवीची आराधना करून आम्ही आमच्या लग्नाच्या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे सवासणी जेवू घालून. आणि तुम्हाला कसा वाटला हा फुल व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. Till then bye, take care.